नमस्कार, मी वृषाली. माझ्या कुकिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारी छान अशी तर्रीदार मिसळ. कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये तेल घेतलेले आहे फोडणीसाठी. त्याच्यामध्ये टाकली मोहरी, कढीपत्त्याची दहा पंधरा पाने, अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले तडतडले की आपण त्यात घालूया एक अर्धा चमचा हळद, हिंग, एक बाउल बारीक चिरलेला कांदा. कांदा एकसारखा हलवूयात. कांदा चांगला परतला की मग आपण त्यामध्ये एक बाउल बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. कांदा सारखा हलवत राहा म्हणजे कांदा चांगला परतला जाईल. कांदा आता चांगला परतलाय, आपण त्याच्यामध्ये एक बाउल टोमॅटो ॲड करूयात. कांदा आणि टोमॅटो पुन्हा सारखं एकसारखं हलवत राहा हे मिश्रण. आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं हे मिश्रण शिजवून घेऊयात चांगलं. आता तुम्हाला तिथे ते कढईमध्ये या मिश्रणाला तेल आलेलं दिसत असेल. हे मिश्रण पुन्हा एकसारखं हलवून घेऊयात चमच्यानं. टोमॅटो थोडा स्मॅश करून घेऊयात आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत तिखट. तिखट आपल्या आवडीनुसार घाला. आता हा माझा घरचा साठवणीचा मसाला आहे, पण आपल्याला जर आपल्याकडे जर असा मसाला नसेल तर आपण बाजारात मिसळीचा मसाला मी पर मिळतो तो वापरू शकता किंवा एकाच दोन या प्रमाणात तिखट आणि गरम मसाल्याचा वापर करू शकता. आता हे मिश्रण एकसारखं हलवूयात. यामध्ये थोडं पाणी ॲड करून हे थोडंसं शिजून देऊयात. एक झाकण ठेवून दोन ते मिनिटं शिजूयात. बारीक चिरली कोथिंबीर पण यात घालूयात. आता याच्यावर झाकण ठेवू. झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं शिजवलं, याला चांगलं तेल सुटेल या मिश्रणाला. आता हे तुम्हाला दिसते की ह्याला चांगलं तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपण चांगली मोड आलेली तीनशे ग्रॅम मटकी ॲड करूयात. हे एकसारखं पुन्हा हलवून घेऊयात. जर तुमच्या भागामध्ये रोहा किंवा सेलम प्रकारची मटकी मिळत असेल तर ती वापरावी. त्या त्याने आपली उसळ अधिक चविष्ट होते. त्या मटकीला एक वेगळी चव असते.
आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार पाणी घालूयात. आता ही मी दाखवलेली मिसळ साधारण सहा ते सात माणसांना पुरते. चवीपुरतं मीठ घालूयात आणि एक मोठ्या फ्लेमवर मटकीला चांगली उकळी येऊन देऊया. एकदा याला उकळी आली की मग गॅ गॅस आपण मीडियम फ्लेमवर ठेवून मटकी एक पंधरा मिनटं शिजून देऊयात. पंधरा मिनिटात मटकी शिजते. मटकी आपली शिजली आहे. आता ही बाउलमध्ये काढूयात आपण. आता ही तयार झालेली उसळ आपण चपाती, भाकरी, पाव याच्याबरोबर खाऊ शकता. ही रेसिपी अगदी ही उसळ झटपट होते. त्याच्यामध्ये फरसाण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा लिंब लिंबू हे घालून मिसळ पावाबरोबर खाऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.